नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. श्री महालक्ष्मी देवीचे पन्नास तोडगे आणि उपाय. चला तर जरा ही वेळ वाया न घालता आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. पण त्याआधी जर आपल्या A S A Marathi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक करा. सोबत तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. तर चला सुरू करूया. पण त्याआधी एकदा कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी किंवा श्री स्वामी समर्थ असं नक्की टाईप करा. नंबर एक, प्रत्येक शुक्रवार सकाळी स्नान करून स्वच्छ पांढरा किंवा लाल कपडा घालून देवी महालक्ष्मीचे मनोभावाने पूजा केल्याने घरात धन, सुख आणि समृद्धी वाढते. नंबर दोन, महालक्ष्मी पूजेत ताज्या कमळाच्या फुलांचा वापर केल्यास देवी प्रसन्न होते आणि आर्थिक प्रगतीसाठी नवीन मार्ग खुला होतो. नंबर तीन, पूजेच्या वेळी लाल रंगाचा आसन वापरून त्यावर बसून जप केल्यास लक्ष्मीची कृपा आपल्याला लवकर मिळते. नंबर चार, देवीला अर्पण केलेल्या नाण्यांना लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवल्यास घरात पैशाची आवक सतत राहते. नंबर पाच, ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र दररोज एकशे आठ वेळा जपल्यास आर्थिक अडचण दूर होतात. नंबर सहा, शुक्रवारच्या दिवशी तुळशीच्या झाडाजवळ दीप लावून लक्ष्मीचे नामस्मरण केल्यास घरात शांती आणि सुख नांदते. नंबर सात, महालक्ष्मी पूजेत सुगंधी अगरबत्ती आणि धूप लावल्यास वातावरण पवित्र आणि प्रसन्न होते. नंबर आठ, घराच्या मुख्य दरवाजावर सुंदर तोरण आणि लाल रंगाचा बंधनावर लावल्यास लक्ष्मीचा वास होतो. नंबर नऊ, लक्ष्मी पूजेनंतर पवित्र जल घरभर शिंपडल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होते. नंबर दहा, अमावस्येच्या दिवशी लक्ष्मी देवीला तुपाचा दिवा अर्पण केल्यास धनलाभ होतो. नंबर अकरा, लक्ष्मी पूजेत हळदीच्या गाठी देवीसमोर ठेवून पूजन केल्यास सुवर्णासारखी संपत्ती मिळते. नंबर बारा, शुक्रवारच्या दिवशी आई महालक्ष्मीला गुलाब किंवा जाईचे फूल अर्पण केल्यास घरात कलह दूर होतात. नंबर तेरा, तिजोरीत नेहमी चांदीचे लक्ष्मीपत्र ठेवून त्याची पूजा केल्यास पैशाची कमी कधी भासत नाही. नंबर चौदा, नवरात्रीच्या काळात रोज लक्ष्मी मंत्र जप केल्यास वर्षभर लक्ष्मीची कृपा राहते. नंबर पंधरा, घरात दर शुक्रवारी गोड पदार्थ बनवून देवीला नैवेद्य दाखविल्यास घरात गोडवा आणि ऐक्य राहते. नंबर सोळा, लक्ष्मी पूजेत अकरा, एकवीस किंवा एकावन्न कमलाची फुले अर्पण केल्यास महालक्ष्मी अत्यंत प्रसन्न होते. नंबर सतरा, घराच्या ईशान्य दिशेला स्वच्छ आणि सुंदर देवघर ठेवल्यास लक्ष्मीचा वास होतो. नंबर एकोणवीस, लक्ष्मी पूजेत पांढऱ्या तांदळावर देवीची मूर्ती किंवा चित्र काढून पूजन करणे अत्यंत शुभ असते. नंबर वीस, पहिल्या उत्पन्नातून किंवा नफ्यातून काही रक्कम गरजू व्यक्तींना दान केल्यास देवीची कृपा दुप्पट मिळते. नंबर एकवीस, शुक्रवारच्या दिवशी महिलांनी लाल किंवा गुलाबी रंगाचे कपडे परिधान करावे, कारण हा रंग देवीला प्रिय आहे. नंबर बावीस, दीपालीच्या किंवा दीपावलीच्या अकरा ठिकाणी दिवे लावल्यास घरात वर्षभर लक्ष्मीचा वास होतो. नंबर तेवीस, लक्ष्मी पूजेत सुगंधी कापूर जाळल्याने वातावरण पवित्र होते. नंबर चोवीस, घरात नेहमी उजेड राहील याची काळजी घ्या. अंधार हा लक्ष्मीला अप्रिय मानला जातो. नंबर पंचवीस, पैशाचे पाकिट किंवा तिजोरी शुक्रवारच्या दिवशी स्वच्छ करून त्यात लाल कपड्यात नाणी ठेवणे शुभ असते. नंबर सव्वीस, मनी प्लांट आणि तुळस ही दोन झाडे घरात ठेवल्यास पैशाची वाढ होते. नंबर सत्तावीस, श्रीसूक्त रोज सकाळी किंवा सायंकाळी पठण केल्यास प्रगती होण्यास सुरुवात होते. नंबर अठ्ठावीस, दर शुक्रवारी तुपाचा दिवा लावल्याने तरंगणाऱ्या कमलाच्या पानावर ठेवून देवीला अर्पण करावा. नंबर एकोणतीस, घराच्या प्रवेशद्वाराजवळ स्वच्छता आणि सजावट केल्यास लक्ष्मीचा वास टिकून राहतो. नंबर तीस, देवीला पान सुपारी आणि अक्षता अर्पण करूनच पूजा करून घ्यावी. नंबर एकतीस, लक्ष्मी पूजेत चांदीचं नाणे अर्पण करून ते वर्षभर तिजोरीत ठेवावे. नंबर बत्तीस, अमावस्येला रात्री लक्ष्मी मंत्राचा जप केल्यास धनलाभाची संधी वाढते. नंबर तेहतीस, घरात ताजे पाणी भरलेला कलश ठेवून त्यावर नारळ व पान ठेवल्यास शुभशक्ती घरात राहते. नंबर चौतीस, महालक्ष्मीला अर्पण केलेलं जल गंगाजलासोबत मिसळून घरात शिंपडावे. नंबर पस्तीस, दीपावलीच्या रात्री सोळा कळसाचे पूजन केल्यास घरात ऐश्वर्य टिकते. नंबर छत्तीस, शुक्रवारच्या दिवशी देवीला केसरयुक्त गोड पदार्थ अर्पण करावा. नंबर सदतीस, लक्ष्मीपूजेत शंख वाजवल्याने वातावरणातील नकारात्मकता दूर आणि नष्ट होते. नंबर अडतीस, तिजोरीत तांदळाचे मूठ भरून ठेवल्यावर त्यावर लक्ष्मीचे चित्र ठेवावे. नंबर एकोणचाळीस, लक्ष्मीपूजेत तुळशीचे पाने व कमफुले एकत्र अर्पण केल्यास विशेष लाभ होतो. नंबर चाळीस, शुक्रवारच्या दिवशी लक्ष्मी कवच स्तोत्राचे पठण करावे. नंबर एकेचाळीस, महालक्ष्मीच्या पूजेत नेहमी गोड सुगंधित अगरबत्ती वापरावी. नंबर बेचाळीस, लक्ष्मीपूजेनंतर गरीब महिलांना साड्या किंवा कपडे दान करावे. नंबर त्रेचाळीस, देवीला पिवळे चंदन अर्पण केल्यास ती प्रसन्न होते. नंबर चौवेचाळीस, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी नवीन नाणे लक्ष्मीला अर्पण करावे. नंबर पंचेचाळीस, लक्ष्मीपूजेत तुळसीमाळ व कमळमाळ दोन्ही अर्पण करणे अत्यंत शुभ असते. नंबर छेचाळीस, देवी पूजेत हळदीने स्वास्तिक काढावे. नंबर सत्तेचाळीस, अमावस्येला लक्ष्मी देवीला एकशे आठ दिवे अर्पण करावे, विशेष फलदायी असते. नंबर अठ्ठेचाळीस, देवीला अर्पण केलेली फुले पुढच्या दिवशी गंगेत किंवा पाण्यात विसर्जित करावी. नंबर एकोणपन्नास, लक्ष्मी पूजेत अर्पण केलेली नाणी वर्षभर पूजाघरामध्ये ठेवून पुढच्या दिवशी बदलावी. नंबर पन्नास, लक्ष्मी पूजेत सुवासिक फुलांचा हाराने देवीला सजवावं. नंबर एकावन्न, जीवनात आनंद आणि समाधानासाठी दररोज लक्ष्मीचे नामस्मरण करावे. मित्रांनो, आज आपण श्री लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठीचे काही सुंदर आणि अत्यंत उपयोग असे तोडगे व उपाय जाणून घेतले आहेत. हे उपाय श्रद्धा, प्रेम, शुद्ध भावनेने केल्याने आपल्या जीवनात केवळ आर्थिक समृद्धीच नाही तर आनंद, आरोग्य आणि समाधानाचाही भर पडतो. मित्रांनो, हे उपाय आपले जीवन खरंच बदलून टाकू शकतात. या उपायाने काही अशा गोष्टी ज्या कधी तुमच्यासाठी शक्य नव्हत्या त्यासुद्धा शक्य व्हायला सुरुवात होतात. मित्रांनो, हे उपाय तुमचे जीवन बदलणारे असतील आणि तुमच्या जीवनात चांगला चमत्कार करणारे असतील. त्यामुळे यापैकी काही उपाय तर नक्की करून बघा. आपल्या दैनंदिन जीवनात हे छोटे छोटे बदल करून बघा आणि अनुभव घ्या कसे आपल्या घरात सुख, शांती, लक्ष्मी मातेची कृपा दररोज वसत राहील. मित्रांनो, शेवटी तुम्हाला एवढंच म्हणणं आहे, जर आजचा हा आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, कारण तुमच्या लाईक केल्याने आम्हाला प्रेरणा मिळते अजून असे व्हिडिओ बनवायला. सोबत शेअर करा तुमच्या मित्रांना किंवा मैत्रिणींना आणि नक्की या आपल्या A S A Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या एका झक्कास व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. महालक्ष्मी माता की जय. श्री स्वामी समर्थ.